बक्षीस खालीलप्रमाणे विजेत्या सोंगाला बक्षीस दिली जाणार आहेत. ही बक्षीस दिली आहेत. प्रथम क्रमांक कैलासवासी पांडुरंग पर्वतराव बर्गे यांच्या स्मरणार्थ श्री शंकरराव पांडुरंग बर्गे, माजी सचिव भैरवनाथ यात्रा कमिटी कोरेगाव यांच्या वतीनं सतरा हजार रुपये रकमेचं बक्षीस या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे द्वितीय क्रमांकाचं बक्षीस कैलासवासी बाळासाहेब विष्णू बर्गे यांच्या स्मरणार्थ श्री सुनील बाळासाहेब बर्गे, माजी उपनगराध्यक्ष नगरपंचायत कोरेगाव यांच्या वतीने बक्षीस देण्यात येणार आहे. तृतीय क्रमांकाचं बक्षीस तृतीय क्रमांकाचं बक्षीस कैलासवासी रामचंद्र नामदेव नलवडे यांच्या स्मरणार्थ दर्पण दर्पण कम्प्युटरचे मालक संतोष रामचंद्र नलवडे सर यांच्या वतीने हे बक्षीस देण्यात येते. या बक्षिसाची रक्कम आहे तेरा हजार रुपये. चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस कैलासवासी रामचंद्र कशाबा बर्गे यांच्या स्मरणार्थ श्री राजेंद्र रामचंद्र बर्गे काका यांच्या वतीने हे बक्षीस देण्यात येते. या बक्षिसाची रक्कम आहे अकरा हजार रुपये. पंचम क्रमांकाचं बक्षीस कैलासवासी रामचंद्र बाबुराव सुतार यांच्या स्मरणार्थ श्री दत्तात्रय रामचंद्र बर्गे सुतार यांच्याकडून हे बक्षीस देण्यात येते. या बक्षिसाची रक्कम आहे नऊ हजार रुपये. सहाव्या क्रमांकाचं बक्षीस कैलासवासी विलासराव माधवराव बर्गे यांच्या स्मरणार्थ श्री अक्षय संजय बर्गे, शहर प्रमुख शिवसेना. सातव्या क्रमांकाचं बक्षीस कैलासवासी हरिदास मुरलीधर सिद्धे यांच्या स्मरणार्थ समस्त बनारस पान मस्त बनारस पान प्रायव्हेट प्रोप्रा चेतन श्रीकांत आपटे यांच्या वतीने हे बक्षीस देण्यात येते. या बक्षिसाचा इनाम आहे पाच हजार रुपये. त्याचप्रमाणे या स्पर्धेमध्ये वैयक्तिक सोंगालाही बक्षीस दिली जाणार आहे. या बक्षिसाचे प्रायोजक आहेत कैलासवासी शिवराम गोविंद बर्गे यांच्या स्मरणार्थ डॉक्टर रोहित गजानन बर्गे एम कैलासवासी पांडुरंग पर्वत पर्वतराव बर्गे यांच्या स्मरणार्थ श्री शंकर पांडुरंग बर्गे, माजी सचिव भैरवनाथ यात्रा कमिटी यांच्या वतीने देण्यात येत आहे. हे बक्षीस दिल्याबद्दल भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं पांडुरंग श्री शंकरराव पांडुरंग बर्गे यांचा भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी सन्मान होत आहे. हा सन्मान नलवडे यांच्या वतीने बक्षीस देण्यात येते. या बक्षिसाची रक्कम आहे तेरा हजार रुपये. आपण श्री रामचंद्र खाशाबा बर्गे यांच्या स्मरणार्थ श्री राजेंद्र रामचंद्र बर्गे यांच्या वतीनं अकरा हजार रुपये रकमेचं या ठिकाणी बक्षीस. रामचंद्र सुतार यांच्या वतीनं नऊ हजार रुपये रकमेचं बक्षीस या ठिकाणी. सहावा क्रमांक कैलासवासी विलासराव माधवराव बर्गे यांच्या स्मरणार्थ श्री हरी हरिदास मुरलीधर सिद्धे यांच्या स्मरणार्थ मस्त बनारस पान प्रोफाईल चेतन श्रीकांत आपटे यांच्या कोरेगाव शहर वैयक्तिक सोंगे बक्षिसे. प्रथम क्रमांक तीन हजार. श्री भैरवनाथ व आई जोगेश्वरी मा जोगेश्वरी नारायण पवार रॉयल डेकोरे डेकोरेटर यांचाही भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीने या ठिकाणी. त्याचप्रमाणे छोट्या गटाचं तृतीय क्रमांकाचं सात हजार रुपये इनामाचं बक्षीस. बक्षीस नऊ हजार रुपये श्री अजित राजेंद्र पवार स्पर्धा छोटा गट दिले जाईल.
मान्यवर भैरवनाथ यात्रा कमिटीचे सर्व सदस्य, ग्रामस्थ, देवस्थान कमिटी यांच्या चांगल्या नियोजनानुसार आपल्या कोरेगाव नगरीमध्ये बुधवार दिनांक तीस एप्रिल रोजी या ठिकाणी सोंग झाली, त्याचा मोठा प्रतिसाद आपल्याला दिसून आला. प्रथमतः सर्व सोंगाचे पारदर्शक दाते, ज्यांनी ज्यांनी विविध स्पर्धांना या ठिकाणी जे काय बक्षीस दिले आहेत त्याबद्दल भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं मी सर्वांचे प्रथमतः आभार मानतो. या सोंगाच्या स्पर्धांना पंच म्हणून या ठिकाणी एकूण सात पंचांची नेमणूक केलेली होती. त्याच्यामध्ये काही वकील मंडळी, शिक्षक मंडळी, राजकीय मंडळी, काही मान्यवर, त्यांचा मी उल्लेख मुद्दाम करतो. प्रथम या ठिकाणी राजकुमार बर्गे, श्री दीपक बाळासाहेब बर्गे स्मारक, श्रीकांत जाधव, ॲडव्होकेट दीपक लक्ष्मण बर्गे, ॲडव्होकेट श्री धैर्यशील गार्गे, श्री संभाजीराव म्हणजेच गजेंद्र बर्गे बाजारपेठ आणि श्री अजय जगन्नाथ बर्गे हे सात पंचांची नेमणूक त्या वैयक्तिक आणि सामुदायिक सोंगांचं या ठिकाणी परीक्षण करण्याकरता नेमलेलं होतं. या सर्वांचं भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं प्रथम त्या ठिकाणी मी आभार मानतो. आणि आता लवकरच आपल्या नेमका सोंगाचा बक्षीस काय आहे ते आपल्या ठिकाणी सांगतो. प्रथमतः आपल्या वैयक्तिक सोंगे आणि सामुदायिक सोंगे, सामुदायिक सोंगामध्ये एकूण अठरा सोंग आलेले होते. वैयक्तिक सोंगामध्ये एकूण या ठिकाणी तेरा सोंगे आलेले होते. आपण सोंग पाहिले असतील तर सोंग आतापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या प्रकारची सोंग आपण प्रथम पाहिले असतील. आणि कोरेगावमधला प्रेक्षक वर्ग अगदी दहा वाजल्यापासून संध्याकाळी तीन वाजेपर्यंत मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला भेटलेला होता. त्याबद्दल नगरीतल्या सर्व प्रेक्षक लोकांच्या ठिकाणी मी आभार मानतो आणि बक्षिसाला जाहीर करायला सुरुवात करतो. सुरुवातीला वैयक्तिक सोंगामध्ये एकूण या ठिकाणी सात बक्षीस आपल्या ठिकाणी दिले होती. चांगली सोंग पाहून यात्रा कमिटीनं उत्तेजनार्थ या ठिकाणी आणखी जादा बक्षीस या ठिकाणी वाटप करण्यात आले आहे. आता पहिल्यांदा वैयक्तिक सोंगामध्ये सोंगाचं नाव आहे, पहिली बक्षीस आहे उत्तेजनार्थ. उत्तेजनार्थ बक्षीस याच्या आधी आपण देत नव्हतो. सोंगांच्या ठिकाणी चांगलेपणा पाहून यात्रा कमिटीने ती दिलेली आहेत. करता वरती व्यासपीठावर यायचं आहे. आर्यन मलवडकर आहे का?
आर्यन मलडकर.
शंकासूर आत्मज गाडे.
शंकासूर आत्मज गाडे. बोतायची.
या ठिकाणी आपण उलट्या क्रमाने बक्षीस जाहीर करतोय. प्रथम क्रमांक आहे सातवा शेवटचा बहुरूपी पोलीस इन्स्पेक्टर, सोंग काढणाऱ्याचं नाव आहे जावेद मुजावर. त्यांनी या ठिकाणी
गोविंद बर्गे यांच्या स्मरणार्थ डॉक्टर रोहित गजानन बर्गे यांच्या वतीने
सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं अभिनंदन करायचं आहे. हो, सगळ्यांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करा.
हे बक्षीस दोन हजार दोनशे एकावन्न रुपयाचं कुंभार.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यासाठी.
हे बक्षीस तीन हजार तीनशे एकावन्न रुपयाचं कैलासवासी शिवराम गोविंद बर्गे यांच्या स्मरणार्थ डॉक्टर रोहित गजानन बर्गे यांच्या वतीने देण्यात येत आहे.
अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी सर्वांनी जोरदार टाळ्या या ठिकाणी वाजवून करा. सर्वांचं अभिनंदन. सगळ्या मंडळांनी काढली होती. सर्व मंडळाची शिस्त अतिशय चांगल्या प्रकारे होती. गेल्या वर्षी आपण ग्रामस्थ या ठिकाणी यात्रा कमिटी आवाहन केलेलं होतं, कुणी डीजे वाजवू नये. सर्व कोरेगावमधील सर्व मंडळाचं प्रथमतः यात्रा कमिटीच्या वतीने मी धन्यवाद मानतो की सोंगही अप्रतिम काढली होती. आता प्रथमतः आपण दरवर्षी सात क्रमांक वाटत होतो, यावेळी सोंग अतिशय अप्रतिम असल्यामुळं पाच सोंगांना उत्तेजनार्थ बक्षीस आपण देणार आहोत. त्यांना या ठिकाणी रोख दोन हजार रुपये या ठिकाणी आपण देत आहोत आणि त्याबरोबर शिल्ड आहे. तर प्रथमतः उत्तेजनार्थ बक्षीस या ठिकाणी मी जाहीर करतोय. त्यातलं पहिलं बक्षीस आहे तुकारामाचे वैकुंठ गमन, हनुमान नगर मंडळ जळगाव नाका. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. उत्तेजनार्थ दुसरं बक्षीस आहे, सोंगाचं नाव आहे ज्योतिबा मिरवणूक यात्रा सुकोरा. भावना विनंती आहे, भावना या ठिकाणी बक्षीस वाटप करावं. रोख दोन हजार रुपये आणि अभिनंदन करा. उत्तेजनार्थ तिसरं नाव आहे स्वामी समर्थ दर्शन वेताळ गल्ली टेकबारी. स्वामी समर्थ दर्शन वेताळ गल्ली टेकबारी मंडळाच्या
चला, स्वामी समर्थ दर्शन वेताळ गल्ली टेक कोरेगाव.
मंदिरचे टेकबारीची मुलं आलेत का? असतील तर पटकन व्यासपीठावर या.
स्वामी समर्थ दर्शन टेक कोरेगाव.
चला पटकन चला. श्रीमंत पुढचं नाव आहे उत्तेजनार्थ श्रीमंत हरजीराजे प्रतिष्ठान रथ मिरवणूक, शांतीनगर गणेश मंडळ शांतीनगर. ताबडतोब संतोष चिनके यांच्या ठिकाणी मंगेश पवार त्यांनी ताबडतोब या ठिकाणी व्यासपीठावर यायचे.
चला, श्रीमंत हरजी राजे प्रतिष्ठान कोरेगाव. चला लवकर चला.
या ठिकाणी अभिनंदन. तर आवाज वाढवा.
कैलासवासी हरिदास यांच्या स्मरणार्थ
सहावा क्रमांक आहे छत्रपती संभाजी महाराज छावा.
श्री अक्षय संजय बंके हे सात हजार रुपये
सातवा क्रमांकाचा आहे रोख पाच हजार आणि शिल्ड.
हे सात हजार रुपये
पाचवा क्रमांक आहे
हे बक्षीस
दत्ताजी रामचंद्र सुतार यांच्या ठिकाणी बक्षीस आणि ढाल या ठिकाणी
स्मरणार्थ रामचंद्र सुतार यांच्या वतीनं देण्यात येत आहे. हे नऊ हजार रुपये किमतीचं बक्षीस आहे.
सर्वांच्या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन. चौथा क्रमांक आहे सोंगाचं नाव आहे नाथांचा मेळा साईनगर मित्रमंडळ मार्केट. नाथांचा मेळा साईनगर मित्रमंडळ मार्केट या सर्वांचं यात्रा कमिटीच्या वतीनं अभिनंदन. तिसरा सोंगाचं नाव आहे सेवागिरी महाराज पालखी सोहळा रामलिंग गणेश मंडळ रामलिंग रोड, तेरा हजार रुपये रोख आणि शिल्ड.
हे हे बक्षीस कैलासवासी रामचंद्र शामराव नलावडे यांच्या स्मरणार्थ संतोष नलावडे कॉम्प्युटर
संतोष रामचंद्र नलवडे यांच्या ठिकाणी या ठिकाणी बक्षीस देऊ करायचे. तेरा हजार रुपये रोख आणि शिल्ड. यात्रा कमिटीच्या वतीनं सर्वांच्या ठिकाणी अभिनंदन. महालक्ष्मी रथोत्सव आझाद युवक मंडळ आझाद चौक, पंधरा हजार रुपये रोख आणि शिल्ड.
माजी यात्रा कमिटी बाळासाहेब
यात्रा कमिटीच्या वतीनं आझाद युवक मंडळ या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुनील वतीनं.
करतो कोरेगावमध्ये सर्व युवक मंडळ या सोंगामध्ये नंबर येणं न येणं हा भाग वेगळा आहे. कोरेगावच्या जास्तीत जास्त मंडळांनी चांगल्या प्रकारे भाग घ्यायचा. या सोंगांचे नंबर काढताना सात पंचांचे गुण धरून एकीकरण करून या ठिकाणी नंबर काढलेले आहेत. काही वेळा असं होतं, एखादा सिनेमा गाणी फेमस होतात पिक्चर पडतो, काही वेळा गाणी चालतात पिक्चर पडतो. तसं या ठिकाणी काही सोंगामध्ये आपले काही उणीव असतील त्या भरून काढा. जास्तीत जास्त मंडळांनी या ठिकाणी सहभाग घ्या. भैरवनाथ यात्रा कमिटी तुम्हाला पाठीशी कायम राहील. सर्व कोरेगावमधील युवकांचं पुन्हा एकदा हार्दिक आभार. आता सोंगामधील सामुदायिक प्रथम क्रमांकाचं नाव आहे अंबाबाईच्या महालक्ष्मीची नगर प्रदक्षिणा श्रीनाथ सांस्कृतिक कला मंडळ कार्यकर्त्यांनी शिस्तीचं पालन करायचं आहे. आपल्याला ज्या पद्धतीने आपण केलं होतं त्या पद्धतीने आपलं वाटलं पाहिजे. सर्वांचं भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार. कोरेगाव नगरीमधील वैयक्तिक सामुदायिक.